चला तर माऊली, आज करूया अगदी परफेक्ट प्रमाणात रवा बेसनाचे लाडू. रेसिपी म्हणाल तर करायला खूप सोपी. तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीने हे प्रमाण घ्या, तुमचे पण लाडू असेच मस्त नरम तोंडात टाकताच विरघडणारे होतील. इथे आपण वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण पाहणार आहोत, म्हणजे आपले लाडू अगदी परफेक्ट तयार होतील. सविस्तर कृती आज आपण पाहणार आहोत, अगदी स्टेप बाय स्टेप. रवा किती वेळ भाजायचा, त्याचा टाइम, बेसन किती वेळ भाजायचं, तूप घेताना ते किती घ्यायचं म्हणजे लाडू खाताना ते टाळूला चिपकणार नाही. अशा बऱ्याच टिप्स आज आपण पाहणार आहोत, म्हणजे तुमचे लाडू पण मस्त पेढ्यासारखे होतील. एवढ्या प्रमाणात आपले 1.25 किलो लाडू तयार होतात. चला करूया. आता लाडू करताना त्याचं प्रमाण आपलं चुकू नये त्यासाठी काय करायचं, घरातली तुम्ही कोणतीही एक वाटी घ्या, त्यानेच रवा, बेसन, साखर आणि पाणी हे सर्व एकाच वाटीने घ्यायचं, म्हणजे तुमचे लाडू चुकणार नाहीत. इथे आपल्याला लागेल 2 वाटी रवा. आता रवा घेताना तो बारीक घ्या, म्हणजे त्यामुळे काय होतं, लाडवांना छान मऊपणा येतो, तोंडात टाकताच विरघळतात. त्यासाठी इथे बारीक रवाच घ्या. त्यासोबतच आपल्याला लागेल 1 वाटी बेसन. आता बेसन वाटीमध्ये भरताना ते भुसभुशीत भरायचं नाही. बेसन वाटीमध्ये घेतलं की ते वरून हलक्या हाताने प्रेस करायचं. हे बघा, म्हणजे त्याचं प्रमाण अगदी बरोबर होतं. रवा वजनाला जड असतो, त्यामुळे तो तसाच भरला तरी त्याचं प्रमाण बरोबर होतं. 2 कप रवा आणि 1 कप आपण बेसन घेतलं. पण आता साखर घेताना लक्षात घ्या, आपण जेवढा रवा घेतला ना तेवढीच आपल्याला साखर लागेल. म्हणजे आपण 2 कप रवा घेतला तर आपल्याला इथे 2 कप साखर लागेल. त्यासोबतच लाडूला छान चव येण्यासाठी मी इथे घेतलं अर्ध जायफळ, 7 ते 8 वेलची आणि 1 चमचा साखर. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ आणि आपण लाडू करायला सुरुवात करू. आता सगळ्यात पहिली टीप, रवा भाजण्यासाठी कढई जाड तळाची घ्यायची. त्यामध्ये रवा चांगला भाजला जातो आणि तो लालसर होत नाही. आता ज्या वाटीने तुम्ही रवा बेसन घेतलं त्याच वाटीने 1 वाटी तूप घ्यायचं. सुरुवातीला 2 चमचे तूप घालायचं, त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा. रवा आणि बेसन आपल्याला वेगवेगळं भाजायचं आहे. आधी रवा भाजून घेऊया, नंतर बेसन भाजायचं. तूप गरम झालं की आता त्यामध्ये घालू रवा. रवा मंद आचेवर सारखा फिरवत छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. जेव्हा तुपामध्ये आपण रवा मिक्स करतो तेव्हा त्यामध्ये गुठळ्या होतात, तर त्या मोडून घ्यायच्या, अगदी सहज मोडल्या जातात. रवा भाजताना तो मंद आचेवर आणि सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. रवा जर कच्चा राहिला तर काय होतं, लाडूची चव बदलते आणि लाडू कडक होतात, तोंडात विरघळण्याऐवजी ते चिवट होतात. त्यासाठी रवा सोनेरी रंगावर चांगला भाजून घ्यायचा. तर हे बघा, रवा मी सोनेरी रंगावर भाजून घेतला, तुम्ही बघू शकता असा हलका होऊन त्याचा एक एक दाणा दिसायला लागतो. रवा भाजून झाला की त्याचा एक हलकासा सुवास येतो. तर हा रवा मंद आचेवर भाजण्यासाठी मला सुरुवातीपासून 25 मिनिट लागलेत. आता हा काढून घेऊया. आता बेसन भाजून घेऊया. तर कढईमध्ये सर्व तूप काढून घ्यायचं, जेवढं आपण घेतलं होतं ना तेवढं.
तूप गरम झालं की आता त्यामध्ये घालायचं बेसन. गॅस कमीच ठेवायचा. सुरुवातीला बेसनाच्या गुठळ्या होतात तर त्या मोडून घ्यायच्या. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटांमध्ये सर्व गुठळ्या मोडल्या जातात. आता मंद आचेवर बेसन छान खरपूस भाजून घेऊया. गॅस मोठा करू नका, नाहीतर बेसन लवकर भाजल्या जातं आणि ते आतून कच्चं राहतं. त्यासाठी मंद आचेवर सारखं हलवत बेसन सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. बेसन आणि रवा असा मंद आचेवर खरपूस भाजून घेतला की लाडू भरपूर दिवस टिकतात आणि लवकर खराब होत नाही, चवीलाही खूप छान लागतात. तर हे बघा, बेसन मी मंद आचेवर तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलं. बेसन भाजून झालं की त्याचा छान सुवास घरभर दरवळतो. आता हे बेसन मंद आचेवर भाजण्यासाठी मला 25 मिनिट लागलेत. आता हे काढून घेऊया आणि जो रवा आपण आधी भाजून ठेवला होता तो यामध्ये मिक्स करायचा. तर हे rava besan ladoo करायला खूप सोपी आहेत. प्रमाण पण लक्षात राहतं बघा. 2 वाटी आपण रवा घेतला, त्याला 1 वाटी बेसन घेतलं. रवा जेवढा घेतला तेवढीच साखर घेतली आणि साखर घेतली त्याच्या अर्धा आपल्याला पाणी लागेल. अगदी सोपी, एकदा केलं की कायम लक्षात राहतं. रवा बेसनामध्ये मिक्स करून घेतला की आता पाक करायला ठेवायचा. आता पाकाचे लाडू म्हटले की बऱ्याच जणांना पाक बिघडण्याची भीती वाटते, पण इथे आपण जे प्रमाण घेणार आहोत ना त्यामुळे तुमचे लाडू पहिल्या प्रयत्नातच अगदी व्यवस्थित तयार होतील. तर पाकासाठी 2 कप साखर आपण सुरुवातीलाच काढून ठेवली होती. आता जेवढी साखर आपण घेतली त्याच्या अर्ध म्हणजे 1 कप पाणी आपल्याला लागतं. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण उगाचच तो पाक घट्ट होण्यासाठी आपला वेळ जातो. आणि त्यासोबतच अगदी चिमूटभर मी इथे पिवळा रंग घातला, त्यामुळे लाडूला कलर खूप छान येतो. आता सुरुवातीला गॅस मी इथे मोठा करते आणि साखर पाण्यात विरघळून घ्यायची. तर हे बघा, साखर पाण्यात विरघळली की आता इथे गॅस मंद करायचा आणि एक तारी पाक होईपर्यंत याला शिजवून घेऊया. मधामधातून चेक करत राहायचं, एक तारी पाक अगदी लवकर तयार होतो. तर हे बघा, मंद गॅसवर साधारण 10 ते 12 मिनिट मी हा पाक शिजवून घेतला. तर आता पाक चेक कसा करायचा, तर हे बघा, पाक जेव्हा आपण प्लेटमध्ये घेतो तेव्हा तो पसरत नाही, एका जाग्यावर तसाच राहतो. पाक थोडा थंड झाला की बोटाच्या मधात घ्यायचा आणि असा चेक करायचा. हे बघा, अशी एकतार यायला हवी, म्हणजे आपला पाक एकतारी तयार झाला. आता पाक कच्चा राहिला तर लाडू लवकर खराब होतात. आता गॅस बंद करू आणि पाक काढून घेऊया. तर आता हा गरम गरम पाक या मिश्रणामध्ये घालायचा. एका वेळी सर्व पाक न घालता आधी अर्धाच पाक घालायचा. आता हा पाक रवा बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला थोडं पातळ वाटतं, पण आपण जसं मिक्स करतो ना तसं ते घट्ट होते. तर तर हे बघा, हे मिश्रण मी 5 मिनिट एकसारखं फिरवून घेतलं. पाक रवा बेसनामध्ये व्यवस्थित मुरला, मिश्रण आपलं घट्ट झालं. आता उरलेला जो पाक आहे तो सर्व यामध्ये घालायचा आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अर्धा अर्धा पाक घातल्याने काय होतं, आपल्याला अंदाज येतो. आपण प्रमाण कितीही बरोबर घेतलं तरी एका वेळी सर्व पाक घालू नका. आधी अर्धा पाक घालायचा, अंदाज घ्यायचा, त्यानुसार बाकीचा पाक मिक्स करायचा. तर हे बघा, 5 मिनिट यामध्ये एकसारखा चमचा फिरवत राहिलं की आपलं मिश्रण घट्ट होत येतं. यामध्ये गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. आता सुरुवातीला जे जायफळ आणि वेलची आपण मिक्सरला बारीक करून ठेवली होती ती यामध्ये घालायची आणि त्यासोबतच चारोळी. तुम्हाला आवडत असतील तर काजू बदामाचे काप घातले तरी चालतील. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, सर्व साहित्य छान एकजीव करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून हे 15 ते 20 मिनिट मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. तर 15 मिनिट हे मिश्रण झाकून ठेवलं होतं. तर हे बघा, हे व्यवस्थित सेट झालं. आता याचे लाडू वडून घ्यायचे. मिश्रण थोडं कोमट असतानाच वडायचे, म्हणजे ते लवकर वडली जातात. तुम्हाला जसे हवे असतील तसे लहान मोठ्या आकारात लाडू तयार करून घ्या. तर हे बघा, अगदी सहज लाडू वडता येतात. मिश्रण आपलं पातळ झालेलं नाही, खूप घट्ट सुद्धा झालेलं नाही. तुपाचं प्रमाण पण योग्य आहे. बघा, माझ्या हाताला सुद्धा लागत नाही, म्हणजे खाताना ते टाळूला अजिबात चिपकणार नाही. इथे मी लाडूच्या वर बदामाचे काप लावलेत. तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे पिस्त्याचे काप, चारोळी तुम्ही लावू शकता. तर हे बघा, किती मस्त लाडू तयार होतो. अगदी शेवटचा लाडू सुद्धा असाच वळता येतो. मिश्रण अजिबात घट्ट होत नाही, मस्त गोल गरगरीत लाडू तयार होतात. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेत. अगदी पेढ्यासारखे नरम लाडू तयार होतात, तुम्ही बघू शकता. लाडू तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी आपण इथे घेतलेलं प्रमाण इतकं परफेक्ट आहे की त्यामुळे तुमचे लाडू पहिल्या प्रयत्नातच असे तयार होतील, छान नरम पेढ्यासारखे. एवढ्या प्रमाणात आपले मध्यम आकाराचे 30 लाडू तयार होतात, म्हणजे 1.25 किलो लाडू आपले तयार होतात. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, लाडू अगदी सहज तुटतो, मस्त नरम होतात. आपण इथे जे प्रमाण घेतलं ते तसंच्या तसंच घ्या. घरातली कोणतीही एकाच वाटीने सर्व प्रमाण घ्या, म्हणजे तुमचेही लाडू असेच नरम तोंडात टाकताच विरघडणारे होतील. तर तयार आहेत योग्य प्रमाणासहित रवा बेसनाचे लाडू. तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्रिया मराठी रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.